नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरज महानगरपालिकेकडून मिरजेचे आराध्य दैवत हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्ग्याला गलेप अर्पण. माननीय शुभम गुप्ता आयुक्त, माननीय आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत आज मनपा प्रशासन वतीनं हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब उर्सानिमित्त मनपा प्रशासनाच्या वतीनं अनेक वर्षापासून चालत आलेला प्रथेप्रमाणे गलेफ अर्पण करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून सदरचा उरूस पंचक्रोशीत व देशामध्ये प्रसिद्ध आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी बोलताना उर्सामध्ये येणाऱ्या भाविकांचे स्वागत मनपा प्रशासनाच्या वतीनं करून येणाऱ्या सर्व भाविकांच्या सोयी सुविधांसाठी मनपा प्रशासन सज्ज असल्याचं यावेळी सांगितलंय. उपायुक्त विजया यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मनपाच्या सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आनंदी वातावरणात गलेफ अर्पण करण्यात आला.
मिरज साहेब दर्गा यांचे 650वे उर्समध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या वतीने गलीफ देण्याचा कार्यक्रम होता. त्यामध्ये आपल्याला दर्गामध्ये येऊन मस्जिदच्या सुद्धा दर्शन करता आला. खूप सुंदर कार्यक्रम इकडे करण्यात आला आहे. बरीचशी माहिती दर्गाबद्दल, कमिटीबद्दल, मस्जिदबद्दल मला मिळाली. सहपत्नीक या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचा मला खूप आनंद आहे. मला वाटतंय की मिरजेसाठी खूप महत्त्वाचा दिवस आज आहे. आजपासून ते उर्सची सुरुवात आहे. उद्यापासून 3 दिवसासाठी खूप चांगले संगीतकार सुद्धा इकडे येणार आहेत. तर परत एकदा सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा उर्साची आणि मला खात्री आहे की कुठली गरज पडली तर महानगरपालिकेच्या वतीने आम्ही कमिटीच्या आणि लोकांच्या सहकार्य करू. जय हिंद.